भाजपचे प्रवक्ते केशव उपाध्याय आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. सर, म्हणजे अगदी आश्चर्याचा धक्का देणारी ही भेट म्हणावी लागणार आहे. अचानक फडणवीसांची एंट्री आणि आज ही जी भेट होतीये या संदर्भात आपल्याला नेमकं काय म्हणतं वाटतंय, कशा संदर्भात चर्चा होणार आहे?
मुळात असं आहे की आजच्या भेटीचा अर्थ लगेचच त्यावरून काही सुतावरून स्वर गाठणं अशा प्रकारचं की दोन भावांच्या विरोधकासाठी भेटलेत किंवा महायुतीत राज ठाकरे येणार का, अशा प्रकारचा अर्थ काढण्याची घाई करू नये अशी सगळ्यात पहिल्यांदा विनंती. दुसरं असं की महाराष्ट्रामध्ये एक वैचारिक विरोधक जरी असलो तरी एक विकासाच्या प्रश्नावर नेहमीच एकमेकांना भेटण्याची महाराष्ट्राची परंपरा आहे. त्या परंपरा अनुसरून जर हे दोन नेते भेटले असतील तर त्याच्यावरनं तिसरा अर्थ आपण कोणीही काढू नये. राहता राहिला प्रश्न दोन भावांना काय मीडियाचा आत्ताच आवडतं सध्या सुरू, दोन भाऊ एकत्र येणार का नाही, दोन भाऊ एकत्र येणार की नाही हा महाराष्ट्राचा प्रश्न नसून केवळ त्या दोन भावांचा आणि त्या राहिलेल्या कार्यकर्त्यांचा प्रश्न आहे. त्यामुळे त्याचा भारतीय जनता पार्टीशी काही संबंध नाही. भारतीय जनता पार्टी विकासाच्या प्रश्नावरती निवडणुका लढवते, विकासाच्या मुद्द्यावर लोकांसमोर जाते आणि विकासाच्या प्रश्नावरती लोक भारतीय जनता पार्टी निवडून देतात. त्यामुळे आम्ही विकासाच्या मुद्द्यावर पुढे होणाऱ्या निवडणुकांना सामोरे जाऊ. त्यावेळी ते राष्ट्र
केशवजी, विकासाचा मुद्दा तुम्ही म्हणताय, मान्य आहे, विकासाच्या मुद्द्यावर एखाद्या प्रोजेक्ट संदर्भात कदाचित आजची ही भेट असेल दोन्ही नेत्यांची, पण मुख्यमंत्र्यांच्या आजच्या कार्यक्रमामध्ये ही भेट लिहिलेली नव्हती म्हणून इतकी चर्चा सुरू झाली.
असं आहे की बऱ्याच वेळा सगळ्याच मुख्यमंत्र्यांचे कार्यक्रम येत असतात, ते जे शासकीय कार्यक्रम असतात ते सगळ्याची माहिती आपल्यासमोर येते, पण त्याशिवाय बऱ्याच वेळा अनौपचारिक भेटीगाठी असतात, ते सगळ्याचीच नोंदी या तुमच्यापर्यंत त्या शासकीय याच्यात येत नसतात. त्यामुळे तुम्हाला जणू काही अचानक ती भेट झाली असं असेल. प्रत्यक्षामध्ये मी तुम्हाला सांगितलं की महाराष्ट्राची ही परंपरा आहे, दोन नेते सहजपणे महाराष्ट्रात भेटू शकतात एकमेकांना, जरी ते विरोधी पक्ष किंवा वेगळ्या पक्षात असले तरी त्यानुसार ते भेटत आहेत. त्यातनं लगेच वेगळा अर्थ आपण काढावा असं नाही त्याचा अर्थ.
असं जसं आपण म्हणताय विकासाच्या मुद्द्यावर भेट असू शकते, दोन विरोधक सुद्धा एकमेकांना भेटू शकतात, निश्चितच भेटू शकतात. मात्र जर विकासाच्या मुद्द्यावर किंवा कोणत्या प्रकल्पाला घेऊन ही भेट असेल, बैठक असेल तर महायुतीमधील किंवा राज ठाकरे यांच्या पक्षातील कोणीतरी त्या ठिकाणी इतरही नेते उपस्थित असू शकतात किंवा काहीतरी नियोजित असू शकतं. मात्र तसं काहीच नाहीये, एकही दुसरा कोणता नेताही उपस्थित नाहीये, केवळ देवेंद्र फडणवीस आणि केवळ राज ठाकरे यांच्यामध्येच ही बैठक होतीये, त्यामुळे चर्चा तर रंगतेच आहे.
असंच असतं ना, शेवटी दोन सर्वोच्च नेते जे भेटतात ते बाकी कोणी नेते नसतातच त्या ठिकाणी. त्यामुळे दोन सर्वोच्च नेत्यांमधली चर्चा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि राज ठाकरे त्यांच्यापेक्षा सर्वोच्च नेते आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी बाकी कोणी नेते असतील अशी अपेक्षा करणंही चुकीचं आहे. त्यामुळे याच्या पूर्वीच्या जरी भेटी तुम्ही आठवल्या असतील तरी ते दोन सर्वोच्च कुठल्याही पक्षाच्या नेत्याच्या भेटा त्या दोघांमधल्याच भेटी असतात, तिथे बाकीच्या पक्षाचं इतर पक्षाचे कोणी असतील अशी अपेक्षा पण करणं चूक आहे.
ठीक ठीक केशवजी, आमच्याशी बोललात त्याबद्दल धन्यवाद. आणि जसं तुम्ही म्हणताय की विकासाच्या मुद्द्यावर कदाचित या दोघांची भेट असू असू शकते, चर्चा त्या संदर्भात असू शकते, पण गेल्या काही वर्षात राज्यात ज्या ज्या घडामोडी, राजकीय घडामोडी घडल्या आहेत त्यानंतर ही चर्चा होणं स्वाभाविक आहे. धन्यवाद आमच्याशी बोललात त्याबद्दल.